नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, 3-4 दिवसापासून अजितदादा पवार यांनी एका महिला IPS अधिकाऱ्यांना दूरध्वनीवरून जो सज्जड दम दिला आणि त्याचे प्रसाद राज्यभर उमटत आहेत. त्यामुळे नेमकं अजित पवार हे संकटात आलेले आहेत असं दिसते. कारण अजितदादांनी जी काही फोनवरून दूरध्वनीद्वारे चर्चा केली त्यामध्ये एका महिला अधिकाऱ्यांशी अजित पवार त्यांना त्यांच्या कर्तव्यामध्ये कसूर करण्यास भाग पाडत आहेत आणि त्यातच मला ओळखत नाही का, मी राज्याचा उपमुख्यमंत्री आहे, मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात वेगळी परिस्थिती असल्यामुळे आम्हाला त्याकडे लक्ष घालण्याची जास्त गरज आहे, त्यामुळे सध्या तरी अशा कुठल्याही कारवाई आपण करायच्या नाही या स्वरूपाची दूरध्वनीवरून अजित पवारांनी केलेली चर्चा ही निश्चितच सध्या राज्यभर चर्चेचा विषय होत आहे. एका महिला अधिकाऱ्यांशी अजित पवार सारख्या उपमुख्यमंत्र्यांनी अशी चर्चा करणं किंवा त्यांना त्यांच्या कामापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न किंवा आपले कार्य न करण्यास प्रवृत्त करणे यासारखं जे काही बोलल्या गेलं ते निश्चितच चर्चेचा विषय झालेला आहे. मला आज या व्हिडिओतून मंडळी हे सांगायचं आहे की एकट्या अजितदादांनी अशा पद्धतीनं बोलून जे काही धुराळा वळवून दिला त्यामुळे राज्यातील अनेक विचारवंतांनी अजितदादा पवारांना सध्या धारेवर धरलेलं आहे. आणि खरं म्हणजे अजितदादा पवारांनी ज्या महिला अधिकाऱ्यांना हा दम दिला आहे त्या गृह विभागाचे अधिकारी आहेत आणि त्याही IPS अधिकारी आहेत आणि राज्याचं गृह खातं हे सध्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असल्यामुळे निश्चितच देवेंद्र फडणवीसांना सुद्धा या बाबतीत आता पत्रकार किंवा सामान्यांना तोंड द्यावं लागत आहे. पण मध्यंतरी या बाबीची लवकरच अजितदादांनी दखल घेत अजितदादांनी मला तसं म्हणायचं नव्हतं, मला वेगळं म्हणायचं होतं, मी कामात फार कर्तव्य दक्ष आहे, अधिकारी आणि कर्मचारी यांच्या कारवायांवर माझं विशेष लक्ष असते आणि त्यांनी कामामध्ये तत्पर राहावं वगैरे वगैरे अशा पद्धतीचं बोलून आपण जे काही बोललो त्याचा एक प्रकारे अजितदादांना पश्चाताप झाल्याचं दिसत आहे. असं असलं तरी राज्यातील राष्ट्रवादीचे अनेक नेते, काही आमदार आणि भारतीय जनता पक्षातील सध्याचे मंत्री हे सुद्धा आता अजित पवारांची पाठराखण करत आहेत. मंडळी, मला तर ते महसूल मंत्री बावनकुळेंचं नवल वाटलं, कारण एका वाहिनीवर मी महसूल मंत्री बावनकुळे हे अजितदादा पवारांची बाजू घेत आहेत आणि अजितदादा पवारांचं कौतुकसुद्धा करतायत आणि असं कौतुक करत असताना 15 दिवसा अगोदर हे जे चंद्रशेखर बावनकुळे हे बुलढाणा येथे आले होते आणि बुलढाणा जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात त्यांनी पत्रकारांशी बोलताना या गौण खनिज तस्करीचा जेव्हा विषय पत्रकारांनी छेडला तेव्हा त्यांनी तर अक्षरशः जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी यांना एक प्रकारे सौम्य शब्दामध्ये एक दम दिला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही असे कोणी जे काही रेती तस्कर असतील, गौण खनिज तस्कर असतील की ज्यामुळे शासनाचा महसूल बुडतो, तर अशांवर धडाधड MPDA अंतर्गत कारवाई करा आणि प्रत्येकाने कमीत कमी 50 कारवाई तरी केल्या पाहिजे. जालना जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी या बाबतीत पुढाकार घेतला असल्याचं हे सुद्धा त्यांनी सांगितलं. आणि आज एका वाहिनीवर बोलताना बावनकुळे साहेबांनी तर अजितदादांची बाजू घेतली. मंडळी, मला म्हणायचं हे आहे की अशा परिस्थितीत जे काही अधिकारी आपल्या कर्तव्यावर असताना कर्तव्य पालन करतात किंवा त्यांच्या जबाबदारीचं भान ते ठेवतात आणि भान ठेवून आपल्या कारवाया ते करत असताना राज्यात होत असलेली गौण खनिज चोरी, तस्करी किंवा त्यातून होणारं शासन महसुलाचं नुकसान हे रोखण्याचं काम जर कोणी अधिकारी करत असतील आणि अशा अधिकाऱ्यांना ते करू नये म्हणून कोणी मंत्री, आमदार, खासदार फोन करत असतील तर ही बाब निश्चितच त्या मंत्री, आमदार, खासदार यांच्यासाठी लांछनास्पद आहे. पण हे काम सातत्यानं सुरू असून अशा या अवैध व्यावसायिकांना पाठीशी घालण्याचं काम मंत्रिमंडळातील काही मंत्री, आमदार करत असताना दिसत आहे. आणि त्यात कालपासून राष्ट्रवादीच्या नेत्यांनी तर अजितदादा चुकले नाहीत, उलट त्या महिला अधिकारी चुकल्या, त्यांनी तिथं जायला पाहिजे नव्हतं वगैरे वगैरेच्या जावई शोध ही राष्ट्रवादीची मंडळी लावत आहे. मंडळी, कर्तव्यदक्ष समजल्या जाणाऱ्या ह्या IPS महिला अधिकारी यांनी जे काही काम केलं, जे कार्य केलं आणि त्यावर अजितदादांनी मला तुम्ही ओळखत नाही का? आता खऱ्या अर्थानं ह्या ज्या महिला आहेत त्या महाराष्ट्रातल्या नाहीत, त्या काही दिवसासाठी या ठिकाणी नोकरीवर आहेत, भविष्यात त्यांचं प्रमोशन आहे, त्यामुळे प्रमोशन काळामध्ये त्या या ठिकाणी आल्या असताना त्यांच्याकडे जे काही जबाबदारी आहे त्या जबाबदारीचं भान ठेवून ते त्या ठिकाणी गेल्या की ज्या ठिकाणी गावामध्ये मोठ्या प्रमाणात बाजूला अवैध उत्खनन होत होतं आणि पांदन रस्त्याच्या कामावर हे गौणखनी टाकल्या जात होतं. मंडळी, रस्ता कुठलाही असो, सार्वजनिक बांधकाम विभागाचे असतील, पांदन रस्ते असतील किंवा इतर कोणते गाव रस्ते असतील, या रस्त्याच्या इस्टिमेटनुसार त्याची तशी व्यवस्था असते. कोणतं मटेरियल त्या रस्त्यावर टाकायचं, ते कुठून आणायचं, याच्यापासूनची व्यवस्था त्या इस्टिमेटमध्ये असते. पण असं असतानाही अनेक कंत्राटदार हे त्यामध्ये मार्ग काढतात आणि या कंत्राटदारांचे पाठीराखे किंवा आका जर मंत्री असतील तर मग कंत्राटदारांची तर चांदी होते. असंच काम त्या गावामध्ये होत असताना त्याची माहिती या अधिकाऱ्यांना आली, म्हणून या अधिकाऱ्यांनी स्वतः जाऊन त्या ठिकाणी चौकशी केली असता निश्चितच त्यांच्याकडे कुठेही परवाना नाही आणि परवाना नसताना सुद्धा हे काम करत असल्यामुळे हे गैरकायदेशीर आहे आणि असं गैरकायदेशीर काम होत असताना संबंधितांवर कारवाई व्हावी म्हणून जी काही त्या ठिकाणची मोहीम त्यांनी राबवली, त्यामध्ये चिडून जाऊन तिथल्या त्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी जेव्हा खुद्द अजित पवारांनाच आपल्या फोनवरून फोन केला आणि त्याचा फोन तातडीनं घेत अजितदादांनी त्याच फोनवर त्या महिला अधिकाऱ्यांचा जो काही पान उतारा केला, त्यामुळे निश्चितच एका IPS अधिकाऱ्यांशी दादांनी या निमित्तानं पंगा घेतलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. राज्यात यावर अनेक उलटसुलट चर्चा होत असताना अजितदादांनी केलेलं हे कृत्य अनेकांसाठी किंवा अधिक अधिकाऱ्यांसाठी यापुढे घातक आहे काय, किंवा आता कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांनी आपलं काम करताना त्या कामावर किंवा ज्या ठिकाणी त्यांना जायचं आहे किंवा काही अनुचित प्रकार थांबवायचे आहेत त्या ठिकाणी जायचं की नाही, अशा परिस्थितीत अजितदादासारख्या मंत्र्यांनी असं करून जो काही एक प्रकारची दादागिरी या निमित्तानं अधिकाऱ्यांवर दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्या दादागिरीला राष्ट्रवादीचे काही तुरळक नेते, कार्यकर्ते आणि काही समीक्षकसुद्धा अजितदादांच्या त्या वर्तनाचं समर्थन करताना दिसतात, हे निश्चितच निंदनीय आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत राज्यातील अधिकाऱ्यांनी आता काम करताना विचार करावा लागते की काय, किंवा काम करायचं की नाही अशी परिस्थिती आहे. म्हणजे एकंदरीत आपण कधीतरी बिहार राज्याची तुलना करत होतो की आमचं बिहार झालं काय, तर ते खरोखरच आता बिहार झाल्याची परिस्थिती दिसत आहे. कारण खुद्द मंत्रीच जर अधिकाऱ्यांना अशा पद्धतीचा दम देत असतील तर त्यामध्ये निश्चितच या सर्व अवैध लोकांना, व्यावसायिकांना मंत्रिमंडळातील लोक पाठीशी घालतात हेच यावरून दिसत आहे. मंडळी, कालपासून ज्या काही विविध चर्चा उपचर्चा राज्यभर येत आहेत त्या अनुषंगाने मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आज इथं थांबतो, पुन्हा उद्या याच विषयावर भेटू. तोपर्यंत नमस्कार.